नमस्कार. आता पूर्णाजीला थोडं बरं वाटत असतं, त्यामुळे सर्व सुभेदार पूर्णाजीला भेटायला येतात. आल्याबरोबर सर्वजण पूर्णाजीच्या बाजूला घोळका करतात आणि अर्जुन म्हणतो, पूर्णाजी आता तुला बरं वाटतंय ना? अगं माझ्यामुळे जर तुला काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. पूर्णाजी त्याच्याकडे बघत सुद्धा नाहीत. त्या प्रतापला विचारतात, प्रताप मला काय झालं होतं, मला इथे हॉस्पिटलमध्ये का घेऊन आलात तुम्ही? तेव्हा प्रताप म्हणतो, अगं तुझा बी पी शूट झाला होता म्हणून घेऊन आलो होतो. आणि तेवढ्या सायली देखील तिथे पोचलेली असते आणि त्यांचं सगळ्यांचं बोलणं ऐकत असते आणि पूर्णाजीला जरा बरं वाटतं हे बघून तिला बरं वाटतं. अश्विन म्हणतो, पूर्णाजी आता तुला पूर्णपणे बरं वाटेल हळूहळू, तू फक्त अजिबात स्ट्रेस घेऊ नकोस कोणत्याच गोष्टीचा. तेव्हा पूर्णाजी म्हणते, कसा येणार नाही, माझाच नातू माझं ऐकत नाही म्हटल्यावर मला स्ट्रेस येणारच ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी असं काय करतेस गं, अज अगं अजूनपर्यंत अशी कोणती गोष्ट आहे मी तुझी ऐकली नाही, अगं मी तुझ्यासाठी काहीही करेन. तेव्हा पूर्णाजी म्हणते, बघूया आता तुला तुझी आजी महत्त्वाची आहे की ती मुलगी महत्त्वाची आहे. हात पुढे करून अर्जुनकडला ती म्हणते, मला वचन दे की तू तन्वीशी लग्न करशील आणि त्या मुलीला कायमचं सोडून देशील, तिचा विचार डोक्यातून काढून टाकशील. आता मात्र हे ऐकल्यामुळे अर्जुन आणि सायलीला मोठा धक्काच बसतो. अर्जुन हे सगळं दरवाजातून बघत असते आणि ती मनात विचार करते, काय अर्जुन सरांचं आणि प्रियाचं लग्न असं वचन मागतायत पूर्णाजी, हे कसं शक्य आहे? तेव्हा किती वेळ झाला तरी अर्जुन वचन देतच नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय रे काय झालं, कसला एवढा विचार करतोयस, वचन द्यायला एवढा वेळ? तेव्हा लगेच प्रिया नाटकं करत पुढे येते आणि म्हणते, पूर्णाजी अगं अर्जुन तुला वचन देणारच आहे, पण तू आधी स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. अर्जुन कधी तुझ्या शब्दाच्या बाहेर जातो का? अर्जुन तुझं सगळंच ऐकतो ना, मग तू नको काळजी करूस, अर्जुन तुला वचन देईल. पण अर्जुन काही तिला वचन देत नाही. तेव्हा सर्वच जण अर्जुनकडे रागाने बघत असतात आणि सायलीला देखील काही समजत नसतं. सायली दरवाजातून बघते हे कोणालाच कळत नाही. सर्वच जणांचं लक्ष हा पूर्णाजीकडे असतो. आता भरपूर वेळ झाला तरी अर्जुन वचन देत नाही म्हणून परत पूर्णाजीला त्रास व्हायला सुरुवात होते. लगेच अश्विन घाबरतो आणि लगेच डॉक्टरांना बोलावला जातो आणि पूर्णाजीला त्रास होत असतो. ते बघून सर्वजण अर्जुनकडे रागाने बघतात. प्रिया म्हणते, अरे अर्जुन, अरे बघ पूर्णाजीला किती त्रास होतोय, अरे वचन तर देऊन ठेव, फक्त वचन तर द्यायचंय. वचन देऊन जर पूर्णाजीची तब्येत सुधारली तर बरंच आहे ना, तू वचन तर दे. ते पण अर्जुन काही वचन देत नाही. सायली अर्जुनकडे बघतच असते, अर्जुन वचन देतोय की नाही हे ती बघत असते. कल्पना म्हणते, अरे अर्जुन किती निगरगट्टा आहेस तू, अरे बघ पूर्णाईंना किती त्रास होतोय, तरीसुद्धा तुझ्या तोंडातून एक शब्द फुटत नाही आणि म्हणतोस तुला पूर्णाजीची काळजी आहे. हे ल गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यामुळे जर पूर्णाईंना काही झालं ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. अर्जुनच्या डोळ्यात खूपच पाणी आलेलं असतं. आता काय करावं? अर्जुनला काही बोलायचं तेच समजत नसतं. तेवढ्यात सायली आत येते आणि म्हणते, थांबा मी निर्णय देते. आता मात्र सर्वजण सायलीकडे बघतच राहतात. तर आता नक्की सायली काय निर्णय देणार हे पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.